नमस्कार. आता कडक उन्हाळा चालू झालाय आणि कडक उन्हाळ्यात का नाही पाणी पिऊन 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 आपल्याला भूक लागत नाही, पोट भरल्यासारखं वाटते. पर भूक लागली की असं जेवण काय खाऊ वाटत नाही, चव लागत नाही. दररोज का नाही बायकासनी कोडं पडतंय की आज भाजी काय करायची, सकाळी झालं की संध्याकाळचं कोडं, आता आणि काय करायचं. तर आता का नाही तुम्हाला मी का नाही असं झणझणीत तोंडाला चव येण्यासारखं, पोट भरण्यासारखं डाळ वांग मसाल्यातलं करून दाखव. आणि आता तुम्ही पण संध्याकाळी असं बघा, संध्याकाळी करून बघा, नक्की पोट तुमचं भरणार आणि तोंडाला पण चव येणार.
झणझणीत डाळ वांग जर खाल्लं सा तर एक भाकरी खाता खाता दोन भाकरी खाचीला आणि पोट भरल्यासारखं तुम्हाला वाटेल.
असे लहान लहान वांगी घ्यायची म्हणजे भरून करायला मसालेदार चांगली होते. मोठी लई वांगी घ्यायची नाही. हो का, यास मधनं ह्याचं चार भाग करायचं म्हणजे आत किडकं हे असलं तर पण आपल्या लक्षात येते. अशी पाण्यात टाकायची म्हणजे वांगी का नाही चिरल्यावर काळी पडत नाही.
आता डाळ वांग करताना का नाही मसाला जरा की ना घालायचा, नाहीतर का नाही नुसती डाळ घालून वांग चवीला लागत नाही. आता वाळलेलं खोबरं जरा घेतलं या, लसूण घेतला या, जिरं घेतले ते, आणि ही कोथिंबीर हे काही ही सगळी कोथिंबीर का नाही ही सगळी अशी चेचायचं. असं का नाही सौदा सगळा असा बारीक करून घ्यायचा. असं बारीक चेचून घेतलं म्हणजे वांग का नाही मिळून आल्यावानी येतं या डाळीनं आणि या सौद्यानं. नाहीतर का नाही पाणी एकीकडं आणि वांग्याच्या फोडी एकीकडं होते. म्हणून ही सौदा डाळ घातली म्हणजे घट वांग चांगलं होतंय.
डाळ वांग्यासाठी एक पळीभर तेल ओतले फोडणीसाठी. याला एक चमचा मोहरी टाकायची, तर एक चमचा जिरं टाकायचं. पाट्यावर वाटलेला हे मसाला ह्यात टाकायचा. चांगला हे तेलात नाही भाजून घ्यायचं. आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक दोन पाळ्या घालायच्या ह्याच्यात. एक अर्धा चमचा हळद. ही मसूरची डाळ मी एक 5 मिनिटं भिजत घातल्या, ही ह्यात घालायची. आता ही वांगी चिरून पाण्यात टाकल्यात, ही आता ह्याच्यात टाकायची.
आता ह्यात मी मसूरची डाळ घातल्या. जर तुम्ही वांग्यात तुरीची डाळ घातला असा तर थोडी निम्मी डाळ शिजवून घ्यायची, म्हणजे वांग आणि ती डाळ बरोबर शिजत्या. मसूरची डाळ कशी वांग्याबरोबर लगेच शिजत्या, तशी तुरीची डाळ शिजत नाही. म्हणून पहिला तुरीची डाळ थोडीशी शिजवून घ्यायची आणि मग वांग्यात टाकायची, नाहीतर वांग शिजतंय आणि डाळ शिजत नाही आणि मग ती कच्ची डाळ आणि वांग काला होते डाळ शिजेपर्यंत. आता हे मी गरम पाणी घेतलं, ह्याच्यात घालायचं. तुम्हाला जर जास्त असं रसा भाजी पाहिजे असली तर जरा जास्त पाणी घालायचं, नाही सुक्कं पाहिजे असलं तर थोडं पाणी घालायचं आणि शिजवून द्यायचं. नाहीतर असं रबरबीत पाहिजे असलं तर का नाही मग जरा आपल्याला तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घातला तर चालेल. आता चवीनुसार मीठ टाकायचं. आता वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची. एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं, वांग शिजतंय. आता कधी कधी भाजीला घरात काही नसतंय आणि घरात तर 4 माणसं आणि 2च वांगी असली तर मग काय करायचं, तर असं डाळ घालायची आणि एका वांग्याच्या 2 फोडी करायचं, म्हणजे चौघजण आपण जेवतोया, असं करायचं. अजून थोडंसं कच्चं आहे, अजून एक 5 मिनिटं पाहिजे शिजायला, मग चांगलं शिजतंय. आता वांग शिजलंय का बघूया. हे का हे वांग चांगलं शिजलंय, हो का, हे का हे डाळ पण शिजल्या, हे का हे का व्यवस्थित डाळ वांग शिजलंय. आता उतरून ठेवूया. आता डाळ वांग झालं तर आता नुसतंच डाळ वांग कसं खायचं, तर त्याच्याबरोबर तोंडी लावायला का नाही कांद्याची गार चटपटी चटणी करू. असं बारीक का नाही 4-5 कांदा चिरून घ्यायचे, एकदम बारीक कांदा चिरायचा. आता कांदा चिरलाय, आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट ह्याच्यात थोडं टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची. कांद्याच्या चटणीवर का नाही थोडीशी जिरे मोहरीची फोडणी टाकायची, म्हणजे चव चांगली लागते. 2-3 चमचे तेल टाकलंय, थोडीशी मोहरी टाकायची, एक अर्धा चमचा जिरं टाकायचं. कांदा कोथिंबीर चटणी का नाही जरा मिक्स करून घ्यायची असं. आता ही फोडणी का नाही आपण ह्याच्यात ओतायची.
हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अशी सगळी व्यवस्थित मिक्स करायची आणि आपण जेवतोय का नाही डाळ वांग्याबरोबर खातोय त्याच्याबरोबर हे तोंडी लावाय घ्यायचं. घरात एखादी रबरबीत भाजी एकच केली आणि असं तोंडी लावाय असलं का नाही दुसऱ्या भाजीची गरज पण पडत नाही, एवढं हे चांगलं लागतंय. आता हे बघा कसं वांग झालं. आता हे बघा डाळ वांग आणि त्याच्याबरोबर खायला ही कांद्याची खमंग चटणी कशी झाली. आता संध्याकाळच्या जेवणाला असा बेत करा, डाळ वांग आणि कांद्याची चटणी भाकरी बरोबर, कडक भाकरी बरोबर खायला लय छान लागते.